सभी को जय जिनेंद्र, जय जिनेंद्र, जय जिनेंद्र भाभी.
जय जिनेंद्र.
आपण जे जी ग्रुपने यांना इंटरव्ह्यू साठी एका मोठ्या तज्ञांना बोलवलं आहे. होय, आपण दर महिन्याला आपण विशेष कार्यक्रम करत असतो, तर या महिन्याच्या विशेष कार्यक्रमासाठी आपण या तज्ञांना बोलवलं आहे. हे तज्ञ आपल्याला मोबाईल वापराचा मानवी जीवनावर होणारा परिणाम याबद्दल मार्गदर्शन करणार आहेत. तर जोरदार टाळ्यांनी आपण यांचे स्वागत करूया.
अहो मॅडम.
मॅडमच आहे हो मी, जे एस जी कॉलेजची.
अहो पण मग तुम्हाला माझं नाव माहिती असेल ते सांगा.
नावात काय हो, अलेक्झांडर म्हणाला होता.
अलेक्झांडर नाही, शेक्सपियर.
तेच ते, कोणी का म्हणे ना, नावात काय आहे?
नाव म्हणजे ब्रँड असतो ना मृणालताई.
आणि नावानेच ओळख निर्माण होते ना ताई. आम्ही उद्याच्या मृणालताई.
या दोघी कोण?
या माझ्या विद्यार्थिनी आहेत, धनश्री आणि भाग्यश्री. काय ग, पुढचं लक्षात आहे ना की विसरलात?
असे कसे विसरणार ताई?
आम्ही तुमच्या प्रत्येक शब्दात कानात साठवतो ताई.
आम्ही उद्याच्या मृणालताई.
हे भयंकर प्रकरण आहे.
हो, प्रकरण काय म्हणताय? या माझ्या निवेदन क्लासच्या विद्यार्थिनी आहेत, भविष्यातील मृणालताई आहेत, म्हणजेच उद्याच्या निवेदिका आहेत. हा, ऑलरेडी मनीषा भाभींकडे क्लास करून आल्यात त्या.
म्हणूनच म्हणूनच इतक्या गोड बोलतायत.
चला का पोरींनो, आता आपल्याला तज्ञांचं स्वागत करायचंय.
अरे काय लावले हे?
धनश्री, भाग्यश्री, अगं हे शिकवलंय का मी तुम्हाला? अगं मी स्वागताच्या ओळी सुद्धा बोलले नाही तेव्हाच टाकलं तुम्ही.
आम्ही उचलतो ताई.
आम्ही चूक सुधारतो ताई. आता टाकू ताई?
नीट डोक्यावर नेम धरून टाकतो हा ताई.
काही गरज नाही, एकदा झालंय आता परत करायची गरज नाही.
नाही, आता टाकणार पण नाही. एक इव्हेंट एकदाच होणार. चला का पोरींनो, तुम्ही आज जा बरं.
हो हो, जावा जावा, आज जावा. आणि ऐका, उद्याच्या काय आजच्या पण मृणालताई होऊ नका.
पण आम्ही उद्याच्या मृणालताई.
सर, तुम्ही चिडू नका हो. तज्ञ आपले चिडले आहेत, ते शांत झाले की आपण कार्यक्रमाला पुन्हा सुरुवात करू.
मी शांतच आहे, चिडलोय का मी?
हळूहळू. आओ, मोबाईल सारखे गरम झाले आहात, शांत व्हा, नाहीतर फुटेल बॅटरी तज्ञांची.
तुम्ही माझं नाव सांगणार आहात का मी सांगू?
सांगते सांगते. तर मग आज आपल्याला जे मार्गदर्शन करायला आलेले आहेत ते मोबाईल विषयावरचे तज्ञ आहेत.
पुन्हा तज्ञ? अहो असं नका करू. मी मोबाईल वापराचा मानवी जीवनावरती परिणाम असा माझ्या थिसेसचा विषय होता आणि हाच विषय की नाही आपला आजचा.
मला एक शंका आहे.
अहो आधी इंटरव्ह्यू चालू होऊ द्या, विषयाला हात घालू द्या.
काय
मला एक शंका आहे,
काय झालं गिरीश भाऊ?
हे विषयाला हात घालणार म्हणजे कुठे हात घालणार?
हा काय प्रश्न आहे तुमचा? अहो काय चाललंय?
अहो तज्ञ, तुम्ही चिडू नका हो.
अहो बोला, तुम्हाला काहीतरी बोलायचं होतं.
विषय कळालाय, पण मला त्याच्याशी निगडीत प्रश्न विचारायचा आहे.
नितीन काका, आता निगडीचे प्रश्न कशाला? मी दिघीला राहते. निगडीचे आणि दिघीचे प्रश्न तिकडचे नगरसेवक सोडवतील. तुम्ही फक्त आता तुमचे प्रश्न विचारा.
काय शब्दांच्या कोट्या करताय तुम्ही? निगडी निगडीचे प्रश्न कळतंय का? अहो मृणालताई तुम्ही शांत राहा. ओ तुम्ही प्रश्न विचारा काका.
मी पिंपरीच आहे, मी बसू का?
बसा.
धन्यवाद.
धन्यवाद. विचारा.
नाही, माझा प्रश्न आहे, माझा प्रश्न आहे मोबाईलचा वापराचा मानवी जीवनावर परिणाम कसा आहे? मुक्या, मला जेवणावर परिणाम नको का? मला जेवणावर परिणाम नको. मला दोन पोळ्या लागतात म्हणजे लागतात आणि एक ग्लास ताक
ताक ताक मठ्ठा देतो.
चालेल ना? एक ग्लास मठ्ठा चालेल.
अहो मठ्ठा प्यायला तुम्ही काय माझ्या लग्नाच्या पंगतीत बसलाय का? अहो काय चाललंय? नका हो असं करू. नमो हरियंतानम नमो सिद्धानम नमो. काका अहो मोबाईलचा जेवणावरती परिणाम आहे, बट मोबाईलचा माणसाच्या जीवनावरती काय परिणाम आहे ते जास्त महत्वाचं नाहीये का?
नाही.
काय
आओ, आता तुमची ओळख करून जास्त ओळख करून देणं हे जास्त महत्वाचं आहे.
नको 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 नको, आता ओळख नको, तुम्ही डायरेक्ट प्रश्न विचारा.
ते करून देते हो. तर मग सर, तुम्हाला मुलं किती?
हा, मोबाईलवर विचारा प्रश्न. तुम्ही सगळे मोबाईलवर काय टाईप करताय?
ए वासाड्या,
नाही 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 नाही.
तूच म्हणाला होता ना मोबाईलवर प्रश्न विचारा.
अहो पण मी समोरासमोर आहे ना, मग समोरासमोर प्रश्न विचारा ना.
ओ, असं झालं व्हय.
तिथं सरका जरा थोडस.
सर तुम्ही चिडू नका हो.
हा,
तज्ञ, जागेवर बसा ना प्लीज.
पुन्हा तज्ञ, पुन्हा तज्ञ, कसं सांगायचं हो यांना. बर जाऊ द्या. हे बघा, मोबाईल जवळ असताना समोरासमोर समोरासमोर असताना मोबाईलचा वापर केल्याने आपल्यातला संवाद तुटतो.
काय झालं हसमुख भाई, काही बोलायचंय का तुम्हाला?
आ, हो, मला असं वाटत नाही.
बोला.
मी रोज भांडतोय माझ्या बायकोशी.
मुळात, ओ सॉरी, मुळात तुमचं वाक्य चुकतंय. तुम्ही बायकोशी नाही, बायको तुमच्याशी भांडत असणार आहे आणि त्याला वाद असं म्हणतात, संवाद नाही. आहे की नाही? हा, विचारा, तुमचा प्रश्न काय होता विचारा.
तुम्हाला सर मुलं किती होती?
अहो नाही हो, तुम्हाला काय करायचं माझी मुलं किती आणि काय किती? तुम्ही मोबाईल
ओ,
मोबाईल या विषयावर प्रश्न विचारा. काय करायचंय तुम्हाला माझी मुलं किती आणि काय?
आमच्या मॅडमला काही बोलू नका, नाही तर इथं जागेवर ट्रक भर पोरं बोलवतो. अनुबाई प्रशांतबाई लावा फोन, बोलवा पोरं.
हा मोबाईलचा दुसरा गैरवापर.
तसलं गैरबीर आपल्याला काय कळत नाही. जागेवर टॉप गिअर आणि जागेवर ट्रक भर पोरं. फक्त एक फोन लावू द्या मला.
ट्रकभर पोरं, ट्रकभर पोरं बोलवणार आहेत हे. माझ्या लग्नाची बुंदी वाटणार आहे का आपण? प्लीज
ओ भाई बसा ना तुम्ही.
त्यांना सांगा तुमच्यावर नीट बोलायला.
ओ पाहुणे आहेत हो ते आपले. अहो ते मोबाईल विषयावरचे तज्ञ आहेत हो.
तुम्ही तज्ञ तज्ञ करू नका हो. तुम्ही
मला आणखीन एक प्रश्न होता.
काय झालं गिरीश भाऊ?
हे मोबाईलचे तज्ञ आहेत तर मोबाईल टॉवरवर राहतात का?
कोणी कोणी सांगितलं तुम्हाला? हा काय प्रश्न आहे का?
अहो तसं नाही, यांच्या जनरल नॉलेज साठी विचारलं.
जनरल नॉलेज तिथं ठेवा.
ठेवतो.
तज्ञ.
चिडू नका हो तुम्ही.
तुम्ही विषयाला अनुसरून प्रश्न विचारा.
तर मग सर, तुम्ही मला सांगा, मगाशी तुम्ही म्हणाला होतात की मोबाईलच्या जेवणावर परिणाम झालाय, तो कसा?
परत जेवण म्हणजे जीवन बाजूला राहिलं, तुम्हाला पण तोच प्रश्न विचारायचा आहे.
सर सांगा ना, प्रश्नावर फोकस करा ना.
तुम्ही विषयावर फोकस करा.
अहो आधी उत्तर तर द्या.
बोलतो, इथे इंटरव्ह्यू सोडून सगळं चाललंय. बघा, मोबाईलचा माणसाच्या जेवणावरती पण परिणाम आहे. आजकाल बघा, मोबाईल जेवताना मोबाईल समोर लागतोच.
हसमुख भाई बोला.
सर्वांनी नीट लक्ष देऊन ऐका, खूप मस्त आहे.
आमच्या बायकोला बस लागतय, गाडी लागतय, विमान लागतय, मोबाईल लागत नाही. मग मोबाईल बघताना वापरताना तिला उलटी वगैरे येत नाही.
अहो उलटीवाला लागणं नाही हो, म्हणजे कसं समजायचं? अहो म्हणजे मोबाईल वरती समोर तारक मेहता का उलटा चष्मा असं जोपर्यंत लावत नाही तोपर्यंत घशाखाली जेवण जात नाही, असं मला म्हणायचंय तुम्हाला.
ओ थांबा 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 थांबा.
हा, विचारा.
अहो आमच्याकडे दोन जण आहेत असे ज्यांना जेवताना मोबाईल लागतो.
हा बघा, समजलं.
आमची दोन मुलं आहे ना, त्यांना जेवताना मोबाईल लागतो. लहान आहे ना, त्याला एक छोटा एक मोठा हाती गाणं लागतं आणि लाईट नसली ना तर मीच म्हणते. गाणं असं असतं त्याचं, एक मोठा हाती घूमने गया, मकड़ी की जाल में वो फंस गया, जाल को देख के वो डर गया, दूसरे हाथी को इशारे से बुलाया, इधर आ इधर आ इधर आ.
आता आता अख्खं गाणं म्हणणार आहे का इकडं?
अहो नाही नाही नाही, मोठा मुलगा आहे ना, त्याचं दुसरं गाणं आहे. तो की नाही सलमानचा फॅन आहे ना, त्याचं दुसरं गाणं आहे, डिंक चिका डिंक चिका डिंक चिका डिंक चिका ए ए ए ए ए ए ए ए.
ओ ओ ताई, हे काय डान्सचे तज्ञ आहेत का? तुम्ही खाली बसा बरं. सर तुम्ही बोला.
हे सांगण्याचा अर्थच हा होता की सतत मोबाईल बघणं हे एक व्यसन आहे आणि व्यसन हे चांगलं
नसतं.
हा.
खरंय तुमचं. आमच्या इथे एक जण होता, रोज दारू प्यायचा. एक दिवशी लिव्हर फुटला आणि तो मेला.
खूप वाईट झालं हो.
बरसी झाली का हो त्याची?
का बरसाचं जेवायला जायचं होतं? हो भाऊ, तुम्ही उठा ना, तिथं बसा ना. हा, धन्यवाद. अहो म्हणजे मोबाईल किती घातक आहे हे आपण समजतोय आता.
मला आणखीन एक प्रश्न होता.
बोला गिरीश भाऊ.
मोबाईल घातक नसतो, तो चांगला असतो. मी त्या छोट्या खोलीत जाताना मोबाईल घेऊन जातो, म्हणजे प्रेशर पण येतं आणि मनोरंजनही होतं.
फार फार चुकीचं आहे हे. अहो असं तुम्ही जेव्हा तिथं मोबाईल घेऊन जाता, तिकडचे जम्स त्या मोबाईल वरती बसतात आणि त्या त्याच मोबाईलनी त्याच त्याच जम्स बसलेल्या मोबाईलनी आपण हात लावतो, त्या मोबाईलला खेळतो आणि नंतर मग त्याच हाताने जेवतो. खूप अनहायजेनिक आहे हे, घातक आहे.
सरांनी आज आपल्याला किती मोलाचा विचार सांगितलाय. तर सकाळ सकाळी ना मोबाईल. बोला हसमुख भाई, तुम्ही बोला.
ते अजून एक प्रश्न होता.
काय?
मला माझ्या बायकोशी मेसेज पाठवल्याशिवाय बरंच वाटत नाही.
मग ती मंगळावर आहे का?
नाही.
मग तिच्या पत्रिकेत मंगळ आहे का?
नाही.
अहो मग समोरासमोर बोला ना. मित्रांनो, मला नाही वाटत मी यांच्या समोर तुमच्याशी काही संवाद साधू शकेल साधू शकेल. मुद्दा एवढाच की मोबाईल हा मोबाईलचा अतिरेक वापर हा चांगला नाही. नाही नाही बरोबर आहे. लांबच्या लोकांना, दूर असलेल्या लोकांना मोबाईल करणं, व्हिडिओ कॉल करणं हे साहजिक आणि खूप बरोबर आहे. बट समोर असताना, लोकांबरोबर असताना मोबाईल हातात घेणं किती योग्य आहे? सोशल मीडियावरती आपण पोस्ट टाकतो आणि काही लोकांनी पोस्ट करताना आपण कमेंट्स टाकतो, बट कमेंट्स टाकताना कधी विचार करतो की त्या समज जर चुकीचा कमेंट असेल तर त्याला किती वाईट वाटेल? घरी तिसरं महत्वाची गोष्ट, घरी बसून रील्स बघतो का? या एकत्र, जसं जैन सोशल ग्रुप डायमंड हर दर महिन्याला एकत्र येतो, आपण सगळे मित्र भेटतो, मजा करतो, मस्ती करतो. ती मजा तासन तास रील्स आणि शॉर्ट फेसबुक शॉर्ट्स बघण्यात काय? तर म्हणण्याचा अर्थ एवढाच, तर तर म्हणण्याचा अर्थ एवढाच की मोबाईल वाजतो ट्रिंग ट्रिंग, पण आपण लक्ष द्यायचं नाही. नोटिफिकेशन सारखे वाजत राहतील पण मोबाईल हातात घ्यायचा नाही. सगळे एकत्र येऊयात, मजा करूयात, मस्ती करूयात, धमाल करूयात, मोबाईलचा वापर कमी करूयात.
वा भाई वा, बहुत खूप बहुत खूप खूप चांगला संदेश, खूप चांगला संदेश हास्य जत्रेच्या मा- माध्यमातून खूप चांगला संदेश दिला आपण.
खूप छान, खूप छान. तर या स्किट मधल्या कलाकारांची आणि हो प्रेक्षकांनो, फक्त आणि फक्त एकच स्किट बाकी आहे. सो एक स्किट साठी तुम्ही थांबायचं आहे. या स्किट मधल्या कलाकारांची ओळख आपण करून देणार आहोत. पुन्हा एकदा यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. व्हिडिओ घेण्यासाठी बसलेल्या आमच्या मॅडम अर्थातच आपल्या कलाकार आहे जिग्ना शाह. तज्ञांच्या तज्ञांच्या भूमिकेमध्ये होता मा- माझा अर्धा एकर अँटिकचा मधला नवरा, तो आहे सिद्धार्थ शहा. आणि प्रेक्षकांच्या भूमिकेत बसलेले कलाकार कोण आहे? गिरीश कोठारी, नितीन कोठारी, हसमुख शहा आणि आपल्या जे एस जी डायमंडचे प्रेसिडेंट ऑफकोर्स कमलेशभाई चोपडा आणि आमच्या नेहमीच्या नेहमीच असतात त्या मनीषा भाभी.
बारह महीने में बारह तरीके से तुझको प्यार जताऊंगा रे.
तर पुन्हा एकदा
खूप मस्त, खूप.
आणि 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 आमच्या उद्याच्या मृणालताई
आणि आणि आमच्या
आम्ही उद्याच्या मृणालताई.
कोमल फिरोदिया आणि प्रियंका शहा.
तर, तर, तर.